आज आपण आपल्या किचनमध्ये पनीर सोया चंक्स बनवतोय. ही स्ट्रीट फूड रेसिपी आहे जी हल्ली खूपच प्रचलित आहे. अशी ही रेसिपी आज आपण आपल्या किचनमध्ये बनवतोय. तर सर्वात आधी आपण पनीरचे क्यूबमध्ये तुकडे करून घेणार आहोत. त्यानंतर कॉर्नफ्लॉवर, मैदा आणि तांदळाचं पीठ हे सेम प्रमाणात घेऊन त्यामध्ये मीठ टाकणार आहोत आणि क्रश केलेली जाडसर अशी मिरीची पावडर टाकणार आहोत. ब्लॅक पेपर आहे, त्याचबरोबर मिक्स हर्ब किंवा सिझलिंग टाकणार आहोत. त्याचबरोबर पाणी टाकून आपण त्याचं घट्टसर बॅटर तयार करणार आहोत. बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता पनीरचे क्यूब घेऊन त्या बॅटरमध्ये डीप करून गरम गरम तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायचे आहेत. अक्षरशः गोल्डन ब्राऊन कलर त्यांचा येईपर्यंत, मस्त क्रिस्पी होईपर्यंत त्यांना आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे मस्त क्रिस्पीनेस त्यांना येणारच आहे. बघू शकता पनीरचे क्यूब आपले मस्तपैकी तयार झालेले आहे. गरम पाण्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि सोयाबीनच्या वड्या टाकून त्यांना उकळवून घेतलेल्या आहेत. आता त्या चाळणीत काढून त्यांना पिळून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण सोयाबीनला आपण गार्लिक व chilli sauce, soya sauce, tomato ketchup आणि थोडे व्हिनेगर टाकून मिक्स करून घेणार आहोत. त्याच्यानंतर पनीरचे जे बॅटर आपण तयार केलेलं ते पीठ सोयाबीनच्या वड्यांना लावून त्या गरम गरम तेलामध्ये मस्त गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत त्यांना व्यवस्थित तळून घेणार आहोत.
सोयाबीनमध्ये म्हणजे तुम्ही चिकन बिकनमध्ये जर तुम्ही विनेगर टाकलं ना तर टेंडर, ज्युसी आणि सॉफ्ट राहतो. जसं हार्ड नाही होत, रबर सारखं कडक नाही होत, ड्राय महसूस नाही होत.
अच्छा, म्हणजे व्हिनेगरचं काम काय आहे? ज्युसी आणि सॉफ्ट करणं.
टेंडर, ज्युसी आणि सॉफ्ट करणं.
मग ते कुठल्याही पदार्थामध्ये असून दे, आपण राईस राईस पण.
हा, कोणता राईस पण राईस पण तुम्ही जर बिर्याणीमध्ये विनेगर जर,
अच्छा, क्वांटिटी आपण एक चमचच घ्यावी ना?
हा, little bit only, five five M L, ten M L enough आहे.
Five M L. Okay.
Depend on one K G, ten M L enough आहे.
Soybean आणि पनीर आपलं फ्राय करून झालेलं आहे. तर आता क्रश मसाला तयार करण्यासाठी हिरवी मिरची, काश्मीरी मिरची, आलं लसूण हे सर्व पदार्थ घेऊन आपल्याला क्रश करून घ्यायचं आहे. आता सॉस बनवण्यासाठी आपण घेतलेले पदार्थ आहे त्यामध्ये लेमन सॉल्ट आहे, vinegar, chilli sauce, garlic chilli sauce आणि टॅमॅटो को केचप हे टाकून आपण एक सॉस तयार केलेला आहे आणि हा सॉसचा आपण वापर करणार आहोत. तर पॅनमध्ये तेल घालून घेतलं आहे आणि क्रश केलेले अद्रक लसूण आणि पनीरचे तुकडे घालून घेतलेले आहेत. तसंच त्यामध्ये कांदा आणि शिमला मिरचीचे क्यूब टाकून घेतलेले आहेत. मस्तपैकी त्यांना टॉस करायचा आहे. व्यवस्थित टॉस करून झाल्यानंतर त्यामध्ये आपण जो तयार केलेला सॉस आहे तो दोन तीन चम्मच सॉस घालून घ्यायचा आहे आणि कॉर्नफ्लॉवरचा दोन चम्मच पाणी घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित परत एकदा टॉस करून घ्यायचं आहे. झालं आपलं पनीर सोया चंक्स तयार. मग त्याच्यानंतर ते प्लेटमध्ये काढून त्याच्यावर मस्तपैकी कोथिंबीर वगैरे टाकून घ्यायचे. जर तिखट हवं असेल तर सॉसमध्ये तुम्ही रेड चिली पावडर टाकू शकता. करण्याची सेम पद्धत आहे. ज्यांना तिखट खायची इच्छा असेल त्यांना जास्तीचं तिखट द्या किंवा ज्यांना माइल्ड खायचं असेल त्यांना माइल्ड द्या. अशा पद्धतीने हे पनीर सोया चंक्स आपण बाहेर न खाता घरच्या घरी तयार करू शकतो आणि मस्त एन्जॉय करू शकतो. हायजेनिक पण तेवढेच आहेत आणि आपण स्वतः तयार केलेलाचा आनंद तर एक नंबर असतो. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी घरच्या घरी तयार करा आणि कशी झाली ते मात्र मला कमेंटद्वारे नक्की कळवा. मला खात्री आहे तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी माझ्या चॅनलवर बघायला मात्र विसरू नका. आपलं मस्तपैकी पनीर सोया चंक्स तयार झालेलं आहे. आम्ही सर्वांनी मस्त एन्जॉय केलेला आहे पनीर सोया चंक्स आणि तुम्हीसुद्धा ही रेसिपी तुमच्या घरी तयार करा आणि तुम्हीसुद्धा मस्त एन्जॉय करा.